चाकणमध्ये वाहतूक कोंडीच्या विरोधात नागरिकांचं आंदोलन. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी ही आता नित्याचीच बाब झाली आहे. या वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांची यातून सुटका व्हावी यासाठी माजी आमदार विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली चाकण तळेगाव चौकात आंदोलन करण्यात आले. जिजाऊ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांसह चाकण आणि पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी रस्त्याने जाणाऱ्या प्रवाशांनी देखील रोजच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीबद्दल संताप व्यक्त केला. रोज रोज ट्रॅफिकमध्येच मरायचं का? क्लच दाबून दुखतोय ना पाय? काय दादा, पेट्रोलमध्ये जातोय ना पैसा? यासारखे फ्लेक्स हातात घेऊन नागरिक आपला रोष व्यक्त करत होते. वेळेवर आपल्या इच्छित स्थळी पोहोचण्याचा प्रयत्न करणारे वाहनचालक अनेकदा 3-4 तास या वाहतूक कोंडीत अडकून पडतात. त्यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांची अवस्था रोजचं म्हणत त्याला कोण रडं अशी झाली आहे. जिथे केवळ 10 मिनिटाचं अंतर आहे तिथे पोहोचायला 1 ते 1.5 तास लागतो. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन कोणी या प्रश्नाकडे गांभीर्याने बघत नाही. जीव जातो तो आमचाच, अशा शब्दात नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मेदनकरवाडी माजी सरपंच. हे फार जुनी समस्या आहे. चाकणचं नाव जगाच्या नकाशावर पोचलेलं आहे. चाकण इंडस्ट्रीयल झोन आहे, औद्योगिकरण आहे. भारतातली सर्व राज्यातली लोक या ठिकाणी व्यवसायानिमित्त, कामानिमित्त आलेले, स्थापन झालेले आहे. त्यामुळं वाहतूक समस्येमुळं शेतकरी असेल, व्यापारी असेल, कामगार असेल, यांचा वेळ खर्च होतो, मनस्ताप होतो. कुरळीपासून तर चाकणपर्यंत जे पूल पूर्वी बांधले गेले ते चुकीचे आहे. अनेकांना मनस्ताप सहन करावा लागतो. लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिले, कार्य काही केले नाही. आता बदल पाहिजे या ठिकाणी. आता भावी खासदार विलास शेठ लांडे यांना जनतेचा पाठिंबा आहे आणि लोकांचं ठरलेलं आहे की आता खासदार बदलायचा आहे.
वाहतुकीची कोंडी साधारणतः 15 वर्ष झाले. जेव्हापासून खासदार या मतदारसंघात निवडून आले तेव्हापासून त्यांनी आजपर्यंत फक्त आश्वासनच दिली. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं एवढं त्यांचं काम आहे. 15 वर्षात त्यांनी एकदाही रस्त्याचा काही विषय घेतला नाही, काही नाही, रस्त्याचं कामच केलं नाही. इथनं आळेवाड्याच्या पुढं रस्त्याचं चारपत्री झाला, पण आळेवाड्याच्या अलीकडं त्यांच्या मतदारसंघात रस्त्याचं कुठेही काम झालेलं नाही. आणि त्यांच्या 15% मागणीमुळं ते बाह्यवळण रस्ता आहे, बाह्यवळण रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर पळून गेले केवळ त्यांच्या पैशाच्या मागणीमुळं. हा वाहतूक कोंडीचा ताप सर्वसामान्य जनतेला होतो आणि फार मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे चाकणचं मार्केट डाऊन झालेलं आहे. चाकणला त्यामुळे मार्केट अजिबात राहिलेलं नाही आहे. कुठल्याही बाबतीत फ्लॅट लोकांचे खपत नाही आहेत, कंपन्या चाकणमध्ये येत नाही आहेत, कारण ट्रॅफिकमुळे सगळेजण पार हे झालेत. आणि इथला जो कामगार वर्ग आहे तो ट्रॅफिकमुळे चाकणला येऊच शकत नाही. तो जिथे राहील, काही जण चिखले राहतात, काही मोशीला राहतात, काही आळंदीला राहतात, काही किंवा चिखले राहतात किंवा पिंपरी चिंचवडला फ्लॅट घेतात. पण चाकणला कोणी येण्यासाठी उत्सुक नाही. पूर्ण गुंतवणूक थांबलेली आहे, काही गुंतवणूक नाही. आणि 15 वर्षात फक्त खासदारांनी थापाच मारल्यात, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, याच्याबद्दल त्यांनी काहीच केलं नाही. आणि 15 वर्षात ते या रोडने कधी येतच नाही, कारण त्यांचा मतदारसंघाशी काही संबंध नाही. फक्त मतदारसंघाशी संबंध येतो इलेक्शन आल्यानंतर. इलेक्शन आल्यानंतर पोस्टरबाजी करायची, चॅनलमध्ये मुलाखत द्यायची, मी हे करीन, मी ते करीन आणि करायचं काहीच नाही. आता फक्त राष्ट्रवादीचे जे उमेदवार असतील विलास शेठ लांडे पाटील यांनाच आम्ही निवडून देणार आणि 100% ते यावेळेस खासदार होतील.
नाही, याच्यामध्ये एक तर आहे की मी सुद्धा गेली 30 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. 10 वर्ष विधानसभेचा आमदार म्हणून काम केलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहराचा महापौर म्हणून मी काम केलेलं आहे आणि या भागामध्ये असणाऱ्या जनमानसांच्या, शेतकऱ्यांच्या हिताच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये त्याची मला पूर्ण जाण आहे. आणि अशा याच्यातनं सुद्धा आम्ही पाहतो ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये ज्या वेळेस भोसरीवरनं चाकणला जाणारा जो माणूस होता त्या काळामध्ये भोसरीला उड्डाणपूल नव्हता आणि भोसरीला 2-2.5-3 तास त्या भोसरी गावामध्ये जॅमिंग असायचं. तर त्या काळामध्ये मी त्या भागात काम करत असताना तो उड्डाणपुलाचा प्रश्न निर्माण झाला आणि त्या काळामध्ये मी सांगितलं अजित पवार साहेबांना की नाही, आपल्याला तो उड्डाणपूल केला पाहिजे. खूप काही त्यावेळेस आम्हाला त्रास झाला, पण मी सांगितलं की राजकारणापेक्षा त्या ठिकाणी मतापेक्षा त्या जाणाऱ्या नागरिकांची व्यवस्था चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, म्हणून मी तो उड्डाणपूल त्या भोसरी गावामध्ये केला आणि तिकडनं ती ट्रॅफिक जॅमिंगचं ते एकदम हलकं झालं. पण आता आम्ही पाहतो नेहमी जाताना चाकणला किंवा आम्ही खेडला जातो तर परिस्थिती अत्यंत बेकार आहे, भयान आहे आणि गेली 15 वर्ष आम्ही पाहतो. परंतु आता नवीन नवीन लोकसंख्या या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्या काळामध्ये आम्ही पाहिले इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर उद्योग व्यवसायाला ट्रॅफिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आम्हाला नाशिक फाट्यावरनं जर समजा खेडला यायचं म्हणलं तर मनामध्ये अंगावरती काटा येतो, भीती वाटते आणि त्यातनं त्या ठिकाणी आपण लवकर कधी पोहोचू ही भावना त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला झालेली आहे, प्रवाशाला झालेली आहे. आणि जेणेकरून आपण पाहतो की जर समजा आळे फाट्यावरनं यायचं म्हणलं, कुठे ॲक्सिडेंट झाला, ॲम्ब्युलन्ससुद्धा येत तिथपर्यंत पुण्याला जायचं म्हणलं तर ॲम्ब्युलन्स वेळेवरती पोहोचत नाही आणि असे कितीतरी पेशंट ॲम्ब्युलन्समध्ये दगावलेले आहेत, हे आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेले आहेत. त्यासाठी तिथं कोणी त्याचे लक्ष दिलेलं नाही. आम्ही ह्या बाबतीमध्ये सातत्यानं खूप प्रयत्न केले, परंतु इथं काय नॅशनल हायवेच्या बाबतीमध्ये गेली 15 वर्ष आम्ही पाहतो की आम्हाला भोसरी नाशिक फाट्यावरनं खेडला जायला किती वेळ लागतो किंवा आळे फाट्याला किती वेळ लागतो, पण आळे फाट्यावरनं आम्हाला नाशिकला जायला अर्धा तास आम्ही जातो आणि तिथनं आळे फाट्यापर्यंत जायला आम्हाला 5 तास लागतात. ही शोकांतिका या ठिकाणी आहे. याचं दुर्दैव या ठिकाणी आज गेली 15 वर्ष या भागातले नागरिक, शेतकरी, कामगार हे सर्व काही त्या प्रश्नाला, त्या अडचणीला तोंड देत देत त्या ठिकाणी येतात आणि प्रत्यक्षात या ठिकाणी ही फार मोठी घटना याच्यामध्ये या लोकप्रतिनिधीच्या बाबतीमध्ये आम्ही पाहिलं, पण या भागातला खासदार कुठेही त्या ठिकाणी काम करू शकलेला नाही. निव्वळ फक्त घोषणा देत राहिला आणि प्रवाशांना त्या ठिकाणी वेठीस धरलेले, रुग्णांना वेठीस धरलेले, शेतकऱ्यांना वेठीस धरलेले, सर्वांना वेठीस धरून त्या ठिकाणी या प्रवाशाच्या बाबतीमध्ये ट्रॅफिकचे अत्यंत दुर्दैवी हाल त्यांनी केलेले. एवढे त्याच्यामध्ये एक आहे की यांनी आता एक वेगळ्या याच्यातनं पाहिलं पाहिजे की आता जर समजा याच्यामध्ये काही करायचं असेल तर पहिलं नाशिक फाटा ते आळे फाटा एवढं त्या ठिकाणी रस्त्याच्या बाबतीमध्ये त्वरित लक्ष घालावं. पिंपरी चिंचवड शहरातनं सुद्धा त्यावेळेस आमच्याकडं जी मोशीच्या टोल नाक्यापर्यंत जी हद्द आहे तिथपर्यंत त्या ठिकाणी उड्डाणपूल, ग्रेड सेपरेटर ते सगळं तयार करता येईल. पण तिथनं पुढं सुद्धा शासन किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे PWDचं जे खातं आहे ते किंवा नॅशनल हायवेचं अशा ह्याच्यातनं जर त्यांनी जर एक चांगल्या प्रकारे ह्या रोडच्या बाबतीत निर्णय घेतला तर काम होईल, पण ते काम यांच्याकडनं होणार नाही, ते काम आम्हीच करू असं आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.